ॐ नमः शिवाय.
नमस्कार मंडळी, अध्यात्म माझं या सदरातून आपण भगवंताची ओळख करून घेणार आहोत. भगवंत दिसतो कसा, तो राहतो कसा आणि त्याची आकार कसा आहे आणि त्याची ओळख आपण या व्हिडिओच्या माध्यमातून श्री सद्गुरू शंकर दगडे महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं आपण करून घेणार आहोत. तर मंडळींनो, आपण या भगवंताची ओळख करून घेण्यासाठी आपल्याला प्रथम जे काही करायचं आहे, तर प्रथम आपल्याला या भक्ती मार्गामध्ये आल्याशिवाय आपल्याला त्याची ओळख होणं अत्यंत कठीण असं हे कार्य या आहे. तर त्याकरता भगवंताने म्हणजेच सद्गुरूंनी या पृथ्वी तलावरती अत्यंत सुंदर अशी रचना या ठिकाणी भक्तिमार्गासाठी निर्माण केलेली आहे. ते म्हणजे आपण आजूबाजूला जे आपल्या आजूबाजूला जे काय आपण पाहत आहात, जी जी काय मोठी मोठी जी काय मंदिरं आपल्याला दिसतात, अनेक धर्माची, अनेक संस्कृतीची मंदिरं, अनेक प्रकारे जी जी काही मंदिरं आपल्याला दिसतात, जशी मस्जिद आहे, चर्च आहे, मंदिर आहे, अशी अनेक जी काही मंदिरं आहेत ही केवळ भगवंताची ओळख करून देण्याकरता उभारण्यात आलेली वास्तू आहेत. आता या ठिकाणी आपण ची जी काय भक्ती मंदिरामध्ये जी काय निर्माण आपल्याला प्रत्यक्षरित्या ओळख करून देण्यासाठी, भगवंताची जी काही ओळख आहे ती करून देण्यासाठी या मंदिराची स्थापना मनुष्याने केलेली आहे. ज्या मनुष्याला भगवंताचे स्वरूप समजले त्याने त्या त्या पद्धतीने भगवंताची रचना त्याने सांगण्याचा प्रयत्न या मंदिराच्या माध्यमातून केलेला आहे. प्रत्यक्ष मंदिर हे आपले भक्तिस्थान आहे आणि या भक्तिस्थानाच्या ठिकाणातूनच आपल्याला सगुण आणि निर्गुण भक्तीची मार्गदर्शन आपल्याला या मंदिरातूनच आपल्याला स्वयं त्या ठिकाणी जे काही सद्गुरू असतात त्या सद्गुरूंच्या मार्फत आपल्याला होत असते. म्हणून आपल्याला मंदिरात प्रथम जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे की भगवंताला जर तुम्हाला पाहायचं असेल तर त्या मंदिरामध्ये जाणं अत्यंत, आणि ते मंदिर कोणत्याही धर्माचं असो, त्यामध्ये काही असं भगवंताची काही हे नाही आहे की आपण हिंदूंचं मंदिर असो, बौद्धांचं मंदिर असो, ख्रिश्चनांचं मंदिर असो किंवा मुसलमानांचे मंदिर असो, या सर्व मंदिरामध्ये भगवंत हा एकच आहे. आणि या मंदिराची जी काय रचना आहे या भगवंताची ओळख करून देण्यासाठीच ही मंदिरं बांधलेली आहेत. मग तो कोणत्या समाजाचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, याचा काही एक संबंध या मंदिराशी नसतो. या ठिकाणी आपण ज्या भावाने जातो त्याच भावाने आपल्याला त्या मंदिराची प्रचिती येते. उदाहरणार्थ आपण जर बघितलं तर अनेक मंदिरं या भूतलावरती बांधलेली आहेत. काही मंदिरं अशी आहेत की त्या ठिकाणी मनुष्य फिरकतसुद्धा नाही, अशी मंदिरं देखील या भूतलावर आहेत. आणि काही मंदिरामध्ये इतकी प्रचंड गर्दी असते की त्या ठिकाणी साक्षात परमेश्वर विराज गर्भगृहामध्ये आहे. याचं मुख्य कारण म्हणजे हे मनुष्याच्या भावावरती अवलंबून आहे. मनुष्याचा भाव जसा त्या मंदिरातील भगवंतावरती अर्पण केला जातो त्या पद्धतीने त्या ठिकाणची महिमा ही वाढत जाते. अर्थात जोपर्यंत त्या मंदिरातील भगवंताची जी काही मूर्ती असते, ही मूर्ती किंवा जी काही समाधी असते, मूर्ती किंवा समाधी या जे काय मंदिरामध्ये असते या स्वतःहून काही करत नाहीत. स्वतःहून कधीही तुम्हाला आशीर्वाद त्यांच्यापासून मिळला जाणार नाही किंवा ते तुम्हाला काही बोलणार नाहीत. ही समाधी अथवा मूर्ती जी काय आहे ही संपूर्ण मनुष्याच्या भावावरती अवलंबून आहे. मनुष्याचा जो भक्तिभावाने त्या ठिकाणी जातो आणि आपला भाव प्रकट करत असतो त्या भावानुसारच त्या समाधी किंवा त्या मूर्तीमध्ये एक प्रकारची त्या गर्भगृहामध्ये भगवंताची एक शक्ती निर्माण होत असते. त्यामुळे मंडळींनो, ही जी काय सगुण स्वरूपातील जी काय भक्ती आहे, त्या मूर्तीवरती जी काय श्रद्धा आहे आणि या समाधीवरती जी काय श्रद्धा आहे तुमची, त्या श्रद्धेनुसारच या मंदिराची महिमा दूरपर्यंत पसरली जाते. जोपर्यंत भक्तीने जोपर्यंत मनुष्य त्या ठिकाणी येत नाही तोपर्यंत त्या मंदिराची महिमा ही तशी वाढली जात नाही.
या ठिकाणी सद्गुरू शंकर दगडे महाराजांनी सुद्धा समाधीच्या वेळेस आपल्याला एक वचन देऊन गेले की जो मनुष्य माझ्याकडे भक्तीने येईल त्याचे सर्व काम मी करील, असं या ठिकाणी वचन दिलेलं आहे. वचनचा अर्थ असा आहे की व म्हणजे वैखरी, च म्हणजे चक्षु आणि न म्हणजे नासाग्री. या ठिकाणी जी काय भक्ती तुमची अस्तित्वात राहील त्या भक्तीनेच मी तुम्हाला दर्शन देईल. म्हणजे जो मनुष्य माझ्याकडे भक्तीने येईल अशाच मनुष्याचं मी म्हणजे हे करेल. तसंच साईबाबांनी देखील आपल्याला वचन देऊन गेलेले आहेत की जो माझ्या समाधीला येऊन म्हणजे भेट देईल, म्हणजे त्याचे चरण जर माझ्या समाधीपाशी येतील तर अशा भक्तांचं मी कल्याण करीन. आणि असं वचन अनेक साधू म्हणजे जे काही संत आहेत, साक्षात परमेश्वर मनुष्यरूपातील जे काही परमेश्वर भूतलावरती असतात अशा यांनी आपल्याला वचन दिलेलं असतं आणि त्या वचनानुसार त्यांची वागणूक त्या ठिकाणी असते. म्हणून भगवंत हा त्या ठिकाणी अस्तित्वचं जे असतं, जो मनुष्य ज्या भावाने त्या ठिकाणी जातो त्याप्रमाणे त्याला कृपाप्रसाद भेटत असतो. त्यामुळे मंडळींनो, ही सगुण स्वरूपातील भक्ती आहे आणि ही भक्ती जशी श्रद्धा असेल त्या प्रमाणात तुम्हाला फलप्राप्ती होत असते. म्हणून मंदिरं ही जी काही निर्माण केलेली आहेत ही मंदिरं सगुण स्वरूपातील भगवंताची ओळख करून देण्यासाठी अतिशय भव्य अशा स्वरूपाची मंदिरं आपल्याला या भूतलावरती दिसतात. अत्यंत प्रचंड अशी शक्तिशाली अशी मंदिरं या भूतलावरती सर्व समाजातील व सर्व धर्मातील लोकांनी बांधलेली आहेत. या ठिकाणी फक्त आणि फक्त सगुण स्वरूपातील भक्ती कळावी म्हणून या ठिकाणी ही मंदिरं उभी करण्यात आलेली आहेत. या ठिकाणी सद्गुरू शंकर दगडे महाराज सांगतात की ही सगुणातील भक्ती ही तुमच्या श्रद्धेवरती म्हणजे तुमच्या भावावरती अवलंबून आहे आणि तुम्ही ज्या पद्धतीने भाव या ठिकाणी ठेवून याल त्याच पद्धतीने तुम्हाला तसा कृपा आशीर्वाद या ठिकाणी मिळाला जाईल आणि तुमचं कार्य हे फलाला येऊ शकते. मंडळी, या ठिकाणी सद्गुरू सांगतात की निर्गुणातून सगुणातून निर्गुणाकडे आपल्याला भक्ती करायची आहे. तर ती कशी आहे? तर या ठिकाणी सद्गुरू सांगतात की पवन अशी जी काही भक्ती आहे ही आपल्या देहात कंटिन्यू चालू आहे. तर पवन, पवन याचा अर्थ आहे हवा, हवा अर्थात वायू, वायू अर्थात शिव. शिवाचे हे स्वरूप म्हणजेच सद्गुरू स्वरूपामध्ये, साक्षात सद्गुरू स्वरूपामध्ये शिव अस्तित्वात आहेत या धर्तीवरती. आणि हे संपूर्ण जी काही सृष्टी आहे या सृष्टीमध्ये संपूर्ण गुरुच्या अवतारामध्ये शिव साक्षात मनुष्यरूपामध्ये या भूतलावरती अस्तित्वात आहेत. त्यामुळेच आपल्याला ही जी काही भक्ती आहे ही आपल्याला स्वयंभू आपल्याला भक्ती कशी आहे हे शिव या ठिकाणी आपल्याला सद्गुरूंच्या स्वरूपामध्ये आपल्याला सांगत आहेत. प म्हणजे पवन, म्हणजेच पचा पहिला जे काय अक्षर आहे प, प म्हणजे परावाणी आणि व म्हणजे वैखरी वाणी आणि न म्हणजे नासाग्रहाची वाणी. यामध्येच ही भक्ती सतत चालू आहे आणि ही साक्षात स्वयंभू शिवांची भक्ती आहे. आणि ह्या ठिकाणी शिव साक्षात तुमच्याकरिता भक्ती करत आहेत. शिव पासूनच ओंकाराची निर्मिती झाली. शिव संपूर्ण या सृष्टीमध्ये भरून असल्याकारणानं त्यांनाच ओंकार म्हटलं जातं. या ओंकाराच्या आणि स्वयंभू असा हा मंत्र नासाग्री आपल्या सतत चालू आहे. तो सोहो हम हा जो काय मंत्र आहे, हा जो काय बीज मंत्र आहे, हा सद्गुरूंचा बीजमंत्र. सद्गुरू या ठिकाणी स्वयंभू आहेत. आणि प म्हणजे परावाणी, व म्हणजे वैखरी आणि न म्हणजे नासाग्री यांचं जे काही त्रिकूट आहे, हे जे काही त्रिपुटी आहे, या त्रिपुटीच्या वरती जे काय त्रिवेणी संगम म्हटलं जातं त्याला, याच ठिकाणी सद्गुरूंचं ठिकाण असल्यानं या ठिकाणी ओंकार स्वरूपामध्ये सद्गुरू विराजमान आहेत. आणि त्यामुळेच आपण जे काही भाव प्रकट करत असता, आपण जे काही बोलत असतो, आपण जे काही या सृष्टीमध्ये वागत असतो, याचं संपूर्ण जे काही तुमच्या वागणुकीचं संपूर्ण रहस्य हे सद्गुरूंकडं तसंच्या तसं असतं. कारण तुम्हाला वाटत असेल की आपण एखाद्या मंदिरामध्ये गेलो आणि त्या ठिकाणी जे काही सद्गुरू असतात त्या सद्गुरूंनी आपल्या मनातील तसंच्या तसं वाक्य बोलून दाखवलं तर त्या आपल्याला आश्चर्यचकित होतो आपण, अरे हे आपल्याला कसं काय त्यांना कळलं आपल्या मनातील गोष्टी.
तर मंडळींनो, हे जे काय भाव असतो आपल्या मनामध्ये चाललेला, ह्याची तरंग ही मनामध्ये उमटत असतात आणि ही तरंग या त्रिपुटीवरती अस्तित्वात असलेले आपले जे काय भगवंत आहेत, भगवंत अर्थातच सद्गुरू आहेत आणि या सद्गुरूंना हे आपल्याला सहजासहजी त्यांना समजत असतं की तुम्ही त्या काय तुमची इच्छा आहे, काय तुमचे विचार चालू आहेत मनामध्ये, याचं संपूर्ण ज्ञान ह्या सद्गुरूंना होत असतं. सद्गुरू अर्थातच मनुष्यरूपातील भगवंत आहेत. या ठिकाणी आपल्याला सहजरित्या आपल्याला त्यांनी सगळ्या गोष्टी माहिती करून देतात. तर ही जी काय भगवंत आहेत हे सद्गुरू स्वरूपामध्ये आपल्याला वास्तव्यात मिळत असतात आणि त्यांच्यापासूनच आपली उद्धार होत असतो. सद्गुरूंनी ह्या संपूर्ण ब्रह्मांडाचं भ्रमंती केलेली असते आणि यांच्या आशीर्वादानेच आपल्याला या संपूर्ण भक्तीचा मार्ग कसा आहे, निर्गुण भक्तीचा मार्ग कसा आहे, त्याचं मार्गदर्शन आपल्याला मिळत असतं. आणि या मार्गदर्शनातूनच आपण ज्यावेळेस भक्ती करायला सुरुवात करतो तर आपल्याला परमेश्वराची प्राप्ती होते आणि आपला भाव देखील त्या भगवंताप्रती ऋणी होतो आणि आपण भगवंताचे ज्योतिर्मय दर्शन आपल्या त्रिकुटीमध्ये त्रिपुटीमध्ये करत असतो. तर साक्षात त्रिपुटीमध्ये भगवंत विराजमान आहेत ज्योती स्वरूपामध्ये, तेच सद्गुरू स्वरूपामध्ये मनुष्यरूपात आहेत. आणि ही जी काय भगवंताची ओळख आहे ही सद्गुरूशिवाय आपल्याला होऊ शकत नाही. मित्रांनो, या ठिकाणी निर्गुणातील भक्ती अतिशय सूक्ष्म अशी ही भक्ती चालू असते. ही आपल्याला जोपर्यंत सगुणातून निर्गुणाकडे जात नाही तोपर्यंत आपल्याला ही कळत नाही. कारण जोपर्यंत आपण त्या मंदिरामध्ये जात नाही आणि त्या सद्गुरूंशी आपण एकरूप होत नाही तोपर्यंत आपल्याला त्या भक्तीचा रसमय जो काय रस आहे तो आपल्याला भक्तीतला जो काय रस आहे तो आपल्याला कळत नाही. जोपर्यंत आपण त्या मंदिरामध्ये, मग ते मंदिर कोणत्याही धर्माचं असो किंवा कोणत्याही पंथाचा असो किंवा कोणत्याही संप्रदायाचा असो, अशा मंदिरात आपण निश्चित जा आणि त्या ठिकाणी आपण आपल्या भक्तीचा मार्ग जो आहे तो आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचा आहे. भक्ती ही अनेक प्रकारच्या भक्ती आहेत. यामध्ये प्रमुख जे काय भक्ती आहेत तर या ठिकाणी भगवंत स्वतः सांगत आहेत की परावाणीमध्ये, परावाणी म्हणजे कानामध्ये जे काय आपल्याला जे काय चिनचिन प्रकारचा जो काय नाद ऐकायला येतो तो ती एक भक्ती आहे. दुसरी जी काय भक्ती आहे ती जी काय परावाणीमध्ये जी काय भक्ती चाललेली आहे चिनचिन, ही प्रथम भक्ती झाली. द्वितीय भक्ती जी काय आहे ही आपली पश्यंती, याच्यामध्ये आपण ध्यानस्थ झाल्यानंतर जे काय आपल्याला आकाशतत्वाने जे काय आपल्याला प्राप्त होते त्याला ध्यानयोग किंवा ध्यानाची भक्ती म्हणता येते. दुसरी जी काय आहे ती नासाग्री आहे, ती स्वयंभू शंकर स्वयंभू आहे आणि ती नासाग्री भक्ती सतत चालू आहे. ती स्वयंभू असल्याने याचा संपूर्ण अधिकार शिवाकडं आहे आणि ही शिवमय भक्ती म्हणजेच यालाच शांभवी मुद्रा देखील म्हणली जाते. कारण ही ज्यावेळेस आपण ध्यानस्थ राहतो याच मुद्रेतून आपण साक्षात परमेश्वराचं जे काय ध्यान आहे या ठिकाणी आपण करू शकतो. वैखरीमधनं नामाचा महिमा आहे. आपण सतत नाम घेत राहिल्याने आपल्याला यातून नामाची महिमा न आपल्या भगवंताची ओळख होऊ शकते. मित्रांनो, हे ज्या काय भक्तीचे जे काही योग आहेत या अनेक भक्ती मार्गातून आपण जाऊन आपण साधना करू शकतो आणि स्वयंभू त्या भगवंताचं दर्शन सहजरित्या प्राप्त करू शकतो. तर आपल्याला जे काय यातून जे काय माहिती आहे ही भगवंताजवळ म्हणजे सगुण भक्ती जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत आपल्याला निर्गुण भक्तीचा लाभ होणं अत्यंत कठीण असा हा मार्ग आहे. तरी मंडळींनो, मला एक आपल्याला सांगणं आहे की जोपर्यंत आपण निर्गुण भक्तीमध्ये जात नाही तोपर्यंत आपल्याला शरीर शक्तीचे ज्ञान आपल्याला होऊ शकत नाही. निर्गुण भक्ती ही संपूर्ण शक्तिमय सूक्ष्म शक्तीने भरलेले असल्याकारणानं या ठिकाणी आपल्याला आत्मा परमात्मा जे काय आपण ज्या काय गोष्टी आपण ऐकतो, परमपिता परमेश्वर भगवंत देव हे जे काय आहे हे साक्षात आपण त्या ठिकाणी दर्शन घेऊ शकतो. तर ब्रह्मांड हे आपल्याला उघड्या डोळ्याने आपल्याला दिसत नाही, परंतु ज्या वेळेस आपण स्वतःकडे म्हणजे आपण आपल्याकडे ज्यावेळेस बघायला सुरुवात करतो आणि या पवनरूपी भक्तीचा मार्ग अवलंब करतो, जे सद्गुरूंनी आपल्याला सांगितलेलं आहे, प म्हणजे पवन, प म्हणजे परावाणी, न म्हणजे व म्हणजे वैखरी वाणी आणि न म्हणजे नासाग्री वाणी. या ज्या काय वाण्या आहेत या सूक्ष्म सूक्ष्म भक्तीचे मार्ग आहेत. हे सूक्ष्म मार्ग आहेत आणि ही सर्व मार्ग वायू स्वरूपाने चालत असल्याने हे ह्या संपूर्ण याच्यावरती शिव साक्षात शिवांचाच अधिकार या ठिकाणी आहे. आणि सर्वप्रथम जी काय भक्ती अवगत मनुष्याला जी काय झाली ही शिवामार्फत झालेली आहे. शिव अर्थात साक्षात गुरु आहेत. या धर्तीवरती जे काय आपल्याला सद्गुरू स्वरूपामध्ये जे काय मंडळी आपल्याला भेटतात किंवा सद्गुरू स्वरूपामध्ये जे काय संत आपल्याला भेटतात ही सर्व शिवाचेच अवतार आहेत. हे गुरु स्वरूपामध्ये असल्याकारणानं शिव साक्षात येथे सद्गुरू स्वरूपामध्ये विराजमान या धर्तीवरती आहेत. तर आपल्याला परमेश्वर जर साक्षात पाहायचे असतील तर जोपर्यंत आपल्याला सद्गुरू भेटत नाहीत, सद्गुरू भेटणं म्हणजे ही सद्गुरू असे भेटत नाहीत, सद्गुरू हे स्वतः आपल्याला ओळख करून देतात आणि स्वप्नदृष्टांतामध्ये आपल्याला साक्षात त्यांची दर्शन होते. तोपर्यंत आपल्याला सद्गुरूची ओळख ही लागली जात नाही. मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण मंदिरामध्ये जातो आणि मंदिरामध्ये ज्यावेळेस तेथील जे काही सद्गुरू आपल्याला मार्गदर्शन करतात, हे केवळ आणि केवळ ही आपल्याला भगवंताच्या चरणी गेल्याशिवाय, म्हणजे त्या मंदिरामध्ये जाऊन जोपर्यंत आपण त्या भगवंताचे दर्शन घेत नाही तोपर्यंत आपल्याला आपल्या भक्तीमधला जो काही अडसर असतो, अडथळा असतो, जे काही मार्ग आपल्याला दिसत नाहीत ते मार्गदर्शन साक्षात सद्गुरू आपल्याला मित्र स्वरूपामध्ये, वडिलांच्या स्वरूपामध्ये आणि अशा अनेक स्वरूपामध्ये आपल्याला भगवंत येऊन आपल्याला स्वयंभू पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन करत असतात. तर त्याचं जे काय मूळ जे आहे तर स्वयं भगवंत आपल्याला आपल्या देहाची ओळख या ठिकाणी करून देत असतात आणि त्यामुळे आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली जर आपण राहिलो तर आपल्याला या संपूर्ण सृष्टीची ओळख सहजरित्या होऊ शकते. तर मित्रांनो, हे जे काय आपल्याला अध्यात्म जे काय म्हणतो आपण, हे अध्यात्म पूर्णपणे कोड लँग्वेजमध्ये असल्याकारणानं आपल्याला सहज त्याची भाषा समजू शकत नाही. त्याकरता आपल्याला सद्गुरूंची आवश्यकता असते. जे काही ग्रंथ आहेत या ग्रंथामध्ये सुद्धा अनेक भाषांमध्ये ग्रंथ उपलब्ध आहेत, परंतु त्यातील भाषा जी आहे ही अतिशय गूढ पद्धतीने लपवलेले असल्याकारणानं, गूढ लँग्वेजमध्ये असल्याकारणानं सामान्य माणसांना ते समजणं अत्यंत कठीण आहे. त्यामुळे आपल्याला सहजरित्या भगवंत समजावा याकरता मनुष्याने, भगवंताने या ठिकाणी या धर्तीवरती सद्गुरू स्वरूपामध्ये अवतार घेऊन या ठिकाणी मंदिरांची निर्मिती केली. आणि ठिकठिकाणी जे काही आपण मंदिरं पाहतो, ही सगुण स्वरूपातील भक्ती मनुष्याला प्राप्त व्हावी आणि त्यांना सहजरित्या भगवंत कळावा याकरता स्वतः शिवाने गुरु स्वरूपामध्ये अवतार घेऊन या ठिकाणी मंदिरांची निर्मिती केलेली आहे. मंदिर हे साक्षात सगुण स्वरूपातील भक्तीची ओळख करून देऊन त्याला निर्गुण भक्तीकडे मार्गस्थ करण्याकरता स्वतः शिवाने या ठिकाणी अवतार घेऊन सद्गुरू स्वरूपामध्ये अवतार घेऊन या ठिकाणी मंदिरांची निर्मिती केली. आणि या मंदिरामध्ये निर्मिती करून स्वतः भगवंत कसा या ठिकाणी आहे याची संपूर्ण माहिती या मनुष्यदेहाला करून देण्याचा प्रयत्न हे भगवंत स्वतः सद्गुरू स्वरूपामध्ये येऊन शिव साक्षात भगवंत मनुष्यरूपामध्ये या ठिकाणी वास्तव्य करत आहे. आपण म्हणतो की भगवंताला तू पाहिलेस का? अरे भगवंताला पाहण्यासाठी पहिलं तू प्रथम देवळामध्ये जा आणि त्या देवळामध्ये गेल्यानंतर मग तुला त्या भगवंताचे खरं स्वरूप काय आहे हे तुला ओळखीला उतरल्याशिवाय राहणार नाही. भगवंत दिसतो कसा, आकार त्याचा कसा आहे हे पाहण्याकरता स्वतःकडं तुला पहिलं पाहावं लागेल. आणि स्वतःकडे ज्यावेळेस तू वळशील तोपर्यंत, जोपर्यंत तू स्वतःकडे वळणार नाहीस तोपर्यंत तुला भगवंत कसा आहे हे समजणार नाही. त्यामुळं या पसाऱ्यात न फिरता, या पसाऱ्या म्हणजे हा पसारा जो काय बघतोय तू, ही मायाचे स्वरूप आहे. हे पसाऱ्यामध्ये जे काय बघतोय, निसर्गामध्ये जे काही जे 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 काही गोष्टी बघतोय आपण डोळ्यांनी, तर ही डोळा हा हे मायाचं स्वरूप आहे. आणि या डोळ्यामध्येच भगवंत असल्याने आपल्याला स्वतःला कधीच तो पाहत नाही. डोळा हा पसाऱ्यात बघतो, इकडं तिकडं बघतो, ह्याचं काय चाललं आहे, त्याचं काय चाललं आहे, तो काय करतोय, याच्यामध्ये जास्ती ध्यान त्या डोळ्याचं जिकडं जाईल तिकडं तो त्यामध्ये गुंतत राहतो. त्यामुळे त्याला स्वतःकडं बघण्याकरता वेळ नाही. म्हणून स्वतः भगवंताने हे ज्यावेळेस त्या भगवंताला समजलं, त्यामुळेच भगवंताने स्वतः सृष्टीमध्ये गुरूंचे रूप धारण करून या ठिकाणी साक्षात परमेश्वर आपल्याला मार्गदर्शन करत असतात. त्यामुळे सद्गुरू जे काय असतात हे साक्षात भगवंताचे स्वरूप आहे. त्यामुळे त्यांच्या शरणागती जोपर्यंत आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपल्याला आपला भगवंतचे दर्शन आपल्याला होऊ शकत नाही. हे तुम्ही ठाम गाठ मांडा, कारण या धर्तीवरती दुसरे तिसरे कोणी भगवंत नसून साक्षात सद्गुरू हेच भगवंत आहेत. आणि हे भगवंत कार्य हे आपल्या भक्तिभावावरती जसा आपला भाव आहे त्याप्रमाणेच आपल्याला आपलीला दर्शन देत असतात. त्यामुळे त्यांचं भावानुसारच आपण भक्ती करा. भक्ती ज्या पद्धतीने आपण करू त्याच पद्धतीने आपल्याला त्यांचं साक्षात दर्शन होत असते. आपण सहजरित्या आपण आकाशाकडे जर पाहिलं तर आपल्याला कुठेही ग्रह तारे आपल्याला सहजरित्या दिसू शकत नाहीत किंवा बघू शकत नाही आपण, कारण आपल्याला ती दृष्टी प्राप्त झालेली नाही आहे. परंतु जोपर्यंत आपण त्या भगवंताला शरण जात नाही तोपर्यंत तशी दृष्टी आपल्याला प्राप्त होत नाही. आणि ती दृष्टी ज्यावेळेस प्राप्त होते तेव्हा आपण उघड्या डोळ्यांनी हे संपूर्ण ब्रह्मांडाचं दर्शन आपण या बसल्या जागी करू शकतो. तर याचं मुख्य तत्त्व हे आपल्या शरीरातच आहे आणि त्या शरीरात जोपर्यंत आपण त्या सद्गुरूंनी दिलेला बीजमंत्र जोपर्यंत आपण निर्गुणात जाऊन ती भक्ती करत नाही तोपर्यंत या सृष्टीचा या ब्रह्मांड नायक कोण आहे तर तू स्वतः आहेस, हे ज्यावेळेस आपल्याला समजतं त्यावेळेस आपलं सद्गुरू स्वरूपामध्ये आपली निर्मिती होते आणि आपण स्वतः सद्गुरू स्वरूप बनून या धर्तीवरती भगवंताचे कार्य करत राहतो. तर मित्रांनो, मला या ठिकाणी फक्त हेच सांगणे आहे की आपण स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न करा आणि आपण कोण आहोत याकरिता आपण भक्ती करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपल्या विचारानं आपल्याला दुःख आणि आपले जे काय अस्तित्व आहे हे आपल्या स्वतःवरती अवलंबून असल्याकारणानं पुढील जन्म कसा कोणता घ्यावा आणि कसं या सृष्टीमध्ये आपण वास्तव्य करावं हे संपूर्ण आपल्याच हातात आहे आणि आपणच आपल्या देहाचे शिल्पकार आहोत. त्यामुळे देहाची संपूर्ण माहिती जोपर्यंत आपल्याला सद्गुरूंमार्फत होत नाही तोपर्यंत सद्गुरूची कास सोडू नका. सद्गुरू हे साक्षात शिवाचे अवतार असून आपल्याला या देहावरती म्हणजे या सृष्टीवरती त्यांचंच आधिपत्य असल्याने तेच या सृष्टीचे मालक आहेत. असे अनंत ब्रह्मांडामध्ये म्हणजेच अनंत मनुष्य या ठिकाणी वास्तव्य करत आहेत आणि या संपूर्ण जे जेवढे जेवढे मनुष्य आहेत तेवढे हे साक्षात भगवंत स्वरूपामध्येच असले आहेत.
किती वेळा
परंतु त्यांना स्वतःची ओळख नसल्याकारणानं, त्यांना स्वतःची कोणतेही महत्त्व माहिती नसल्याकारणानं त्यांना त्या स्वरूपाची माहिती किंवा त्या ब्रह्मांडाची माहिती त्यांना होऊ शकत नाही. तर या ठिकाणी जे काही मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की आपण जोपर्यंत भक्तिमार्गामध्ये येत नाही तोपर्यंत आपल्याला आपले स्वरूपाचे दर्शन आपल्याला होऊ शकत नाही.
गुहा. झाडांची मस्त गुहा आहे.
तर हे जी काय मार्ग आहे हा संपूर्ण भक्ती मार्ग आहे आणि या भक्ती मार्गातूनच आपल्याला या संपूर्ण
एकटे नाही, ते पाठीमागे ते जनावर फॅमिली आहे
सृष्टीची माहिती आपल्याला होऊ शकते आणि या ब्रह्मांडाचे जे काय महत्त्व आहे या भक्तीतनंच होऊ शकते.
ते आत्ता गेलेले.
तर मित्रांनो, भक्ती मार्गास आल्याशिवाय आपल्याला भगवंत मिळू शकत नाही.
सूर्याची किरण भारी दिसतात रे.
तर आपण पुढील भागामध्ये भगवंताला कसं प्राप्त करायचं याबद्दलची सखोल अशी माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देऊ. कारण हा अत्यंत व्हिडिओ मोठा होत असल्याकारणानं मी इथे वाणीला माझ्या विराम देतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि सद्गुरूंच्या कार्याला हातभार लावा.